जालना जिल्ह्यात शेडगेचा खजूरचा यशस्वी प्रयोग. तानवाडी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील दामोदर व जगदीश या शेडगे पुत्रांनी तीन एकर खजूर लागवडीचा प्रयोग यशस्वी केला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता, तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये आम्हाला तुम्ही कळवा. आणि हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्या बघण्यासाठी. शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात उपलब्ध होणार खत, सबसिडीचे पॅकेज मंजूर. केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतला निर्णय. डीएपी खतासाठी तीन हजार आठशे पन्नास कोटी रुपयाची अतिरिक्त निघाली मान्यता. खताची बॅग मिळणार तेराशे पन्नास रुपयाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी सांगितले की केंद्र सरकारचा नव्या वर्षातील पहिला निर्णय हा शेतकऱ्यांचा संपर्कित आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने पीक विमा योजनेचा मुदतवाढ दिली असून डीएपी खताच्या सबसिडी वाढ केली. सरत्या वर्षातून मुद्रकातून दिला चाळीस हजार कोटीचा महसूल. उद्दिष्टपूर्तीसाठी तीन महिन्यात आणखी पंधरा हजार कोटी रुपयांची गरज. वीजदरवाढीची तांगडी तलवार, प्रति युनिट चारशे पैसे वाढण्याची भीती, केंद्र सरकारकडून मार्ग काढण्याचा प्रयत्न. शेअर गुंतवणूकदारांच्या संख्येत सरलेल्या दोन हजार चोवीस मध्ये सत्तावीस टक्क्यांची वाढ. पीक विमा योजनांना केंद्राची मुदतवाढ, तंत्रज्ञानासाठी आठशे चोवीस कोटींची तरतूद. पंतप्रधान पीक विमा योजना आणि सुधारित हवामानाधारित पीक विमा योजना या दोन योजनांना केंद्र सरकारने सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या वर्षासाठी मुदतवाढ दिली आहे. त्याबरोबरच महत्त्वाकांक्षी योजनांमध्ये तंत्रज्ञानाचा समावेश करण्यासाठी आठशे चोवीस पॉईंट सत्याहत्तर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या कालावधीला अनुसरून ही मुदतवाढ देण्यात आली आहे. अनेक जिल्हे धान्यविनाच, ई पास मशीनवर डिसेंबरचा डेटा वाढण्याची रेशन दुकानदारांची मागणी. कांदा उत्पादकांच्या डोळ्यात अश्रू, फसवणूक विमा काढणारे दोन लाख शेतकरी अपात्र. राज्यात शहाण्णव हजार हेक्टरवर कांदा पिकाचा फसवणूक विमा काढल्याचे कृषी विभागाला आढळून आल्यानंतर पावणेदोन लाख शेतकरी पीक विम्यासाठी अपात्र ठरले आहेत. एक लाख चौऱ्याहत्तर हजार नऊशे बहात्तर अर्ज अपात्र ठरविण्यात आले आहेत. त्र्याऐंशी हजार नऊशे अकरा अर्जदारांच्या क्षेत्रात कांदा पीक नसल्याचे कृषी विभागाच्या पाहणीत स्पष्ट झाले आहे. बनावट अर्ज अपात्र ठरल्याने राज्य सरकारचे सुमारे सत्तर कोटी रुपये वाचले आहेत. कृषी आयुक्तपदाची सूत्रे सूरज मांढरे यांनी स्वीकारली. राज्याच्या कृषी आयुक्तपदी सूरज मांढरे यांची नियुक्ती झाली आहे. कृषी विभागात स्वच्छ व गतिमान कामकाजाला प्राधान्य दिले जाईल, असे संकेत त्यांनी दिले आहे.